आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. पहलगाम येथील पर्यटन स्थळावर काही भारतातील तसेच महाराष्ट्रातील नागरिक फिरण्यासाठी गेलेले असताना निर्दोष भारतीयांवर त्यांचा धर्म विचारित अत्यंत निर्दयीपणे त्यांच्यावर गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. यात सत्तावीस जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण गंभीररित्या जखमी आहेत. संपूर्ण देशात या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला जात असताना नाशिक रोड शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने काल दिनांक तेवीस एप्रिल रोजी सायंकाळी सात वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे पाकिस्तानी दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध केला गेला. घोषणाबाजी देऊन पाकिस्तानी ध्वज फाडण्यात आला. यावेळी समितीचे कार्याध्यक्ष सुनील सोनवणे, योगेश भोर, गिरीश लवटे, विशाल सातबाई, बापू सातपुते, विशाल ताकाटे, श्याम गोहाड आदी समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
या ठिकाणी काल पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांकडून जो भारतीय नागरिकांवर भ्याड हल्ला करण्यात आलेला आहे, त्यामध्ये जे कोणी भारतीय नागरिक या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहे, निष्पाप भारतीय नागरिकांचा या ठिकाणी बळी गेलेला आहे, असे या नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्याकरता शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीने आम्ही कार्याध्यक्ष सुनील भाऊ सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आज हा भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला होता. तसेच या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्याकरता आम्ही सर्व शिवजन्मोत्सव सोहळा समितीचे पदाधिकारी, समन्वयक व सभासद तसेच परिसरातील सर्व शिवभक्त नागरिकांनी, देशभक्त नागरिकांनी एकत्र येऊन या ठिकाणी हा निषेध व्यक्त केलेला आहे.
जम्मू काश्मीर येथील पहलगाम या भागात जो पाकिस्तानी दहशतवाद्यांनी जो हल्ला केला, भ्याड हल्ला केला, त्यात निष्पाप आपले अठ्ठावीस भारतीयांचा यात बळी गेला, यात काही जण जखमी झाले आहे. या भ्याड हल्ल्याचा आम्ही शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीने या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
Dpa न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण जैन, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.